आई, जेवढं लवकर शक्य असेल तेवढ्या लवकर दादाला आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी पाठव. तुला माहीत आहे, माझी नणंद मुक्ता उद्या सकाळी येणार आहे आणि तुला तर चांगलंच ठाऊक आहे की ती आल्यावर घरभर आदेश सोडायला सुरुवात होते. त्यात या उन्हाच्या काहिलीचा तिला काहीच अंदाज नसतो. एकामागे एक तिच्या फर्माईशी सुरू होतात आणि मला तर हे शक्यच नाही की मी तिच्यामागे हुजूरेगिरी करत फिरू. ठीक आहे अस्मिता, काळजी करू नकोस. मी तुझ्या बाबांशी बोलते आणि दादाला वेळ असेल तर आजच पाठवते, नाहीतर तो उद्या सकाळी लवकर येईल. तू फक्त तुझी तयारी कर. असं म्हणत अस्मिताच्या आईने फोन ठेवला. सकाळी अस्मिता तिच्या सासूबाईंना अनुराधाताईंसाठी चहा घेऊन जात होती, तेव्हा अनुराधाताई आपल्या मुलीमध्ये रमून मुक्ताशी फोनवर बोलत होत्या. मुक्ता उद्या येणार असल्याचं ऐकताच अस्मिता तिथूनच मागे वळली. हातातला चहाचा कप घेऊन ती सरळ आपल्या खोलीत गेली आणि आईला फोन लावला. आई, उद्या दादाला पाठवून दे. माझी नणंद येत आहे. ती येण्याआधीच मला दादाने न्यायला पाहिजे. आईनेही लगेच होकार दिला. फोन ठेवताच अस्मिता पुन्हा चहा घेऊन अनुराधाताईंकडे गेली. तोवर अनुराधाताईंनी फोन ठेवून दुसऱ्या कामात लक्ष घातलं होतं. चहा पिऊन झाल्यावर अस्मिता थेट खोलीत गेली आणि बॅग भरू लागली. अनुराधाताई कामात इतक्या गुंतल्या होत्या की उद्या मुक्ता येणार आहे हे अस्मिताला सांगायलाच विसरल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी 8 वाजता अस्मिताचा भाऊ पोहोचला. त्याला पाहून अनुराधाताई आश्चर्यचकित होत म्हणाल्या, अरे, अचानक कसं काय आलास? त्यांनी अस्मिताला विचारलं तेव्हा ती म्हणाली, आईची तब्येत ठीक नाहीये म्हणून दादा सकाळी लवकर न्यायला आला. त्याला ऑफिसला जायचं आहे, पुन्हा वेळ मिळणार नाही म्हणून लवकर आला. हे ऐकून अनुराधाताई थोड्या नाराज झाल्या. पण अस्मिता, आज तर मुक्ता येणार आहे आणि तू आजच निघतेस? काय? मुक्ताताई येणार आहेत? आई, तुम्ही आधी का नाही सांगितलं? मी दादाला बोलावलं नसतं. आता काय करू? दादा इथं आलाय, मी नाही गेले तर त्याला वाईट वाटेल आणि आई वाट बघत असेल. अनुराधाताई तिला रोखत म्हणाल्या, म्हणजे तुला माहीत असूनही तू माहेरी पळून जाणार? वर्षातून फक्त एकदाच येते ती आणि तू इथे राहणार नाहीस? आई, तुम्ही आधीच सांगायला हवं होतं. मला काही स्वप्न पडलं नव्हतं. आता दादाही आलाय, मला जायलाच लागेल. मी 2-4 दिवसातच परत येते. ताई राहणारच आहेत ना? अनुराधाताईंनी नाखुशीने मान हलवली. ठीक आहे, बघूया तू खरोखर लवकर परत येतेस का?
आई, तुम्ही काळजी करू नका. मी नक्की लवकर येईन. असं म्हणत अस्मिता तिच्या खोलीत निघून गेली. सुमारे तासाभराने मुक्ता आली. तिला चहा-पाणी दिल्यानंतर अस्मिता तिची विचारपूस करू लागली. तेव्हा मुक्ता म्हणाली, वहिनी, मी तर ठीक आहे. घरीही सगळं व्यवस्थित आहे. पण तुम्ही एवढं तयार का झाला आहात? कुठे निघालात का? हे ऐकताच अस्मिता अनुराधाताईंवर नजर टाकू लागली. तेव्हा अनुराधाताई हसत म्हणाल्या, हो मुक्ता, ती निघाली आहे नेहमीप्रमाणे. तुझ्या येण्याचा पत्ता लागताच ती पटापट पळून जाते आणि आजही तसंच होत आहे. अस्मिता चकित झाली. आई, तुम्ही हे काय बोलताय? मला कधी सांगितलंत का की ताई येणार आहेत? जर माहीत असतं तर मीही माहेरी जाण्याचा विचार केला नसता. पण तुम्हाला तर मलाच दोषी ठरवायचंय. मग ती मुक्ताकडे वळली. ताई, आता तुम्हीच सांगा. मला माहीतही नव्हतं की तुम्ही येणार आहात. दादा मला घ्यायला आला म्हणून मी जात आहे. यात माझी काय चूक? आणि आता जर मी गेली नाही तर त्यालाही वाईट वाटेल. मुक्ता उपरोधिक हसली. पण वहिनी, तुम्ही प्रत्येक वेळी असंच काही ना काही कारण काढून माहेरी निघून जाता. ताई, आधीच्या गोष्टी सोडा. यावेळी मी नक्की सांगते, 3-4 दिवसात परत येईन. तुम्ही तर राहणारच आहात ना? आता मला जाऊ द्या. दादाला ऑफिसला जायचंय, त्याला उशीर होतोय. असं म्हणत अस्मिता झटकन अनुराधाताईंच्या पाया पडली आणि आपल्या भावासोबत निघून गेली. अस्मिता गेल्यावर मुक्ताने हताश स्वरात आईकडे पाहत म्हटलं, आई, वहिनींचं हे नाटक नेहमीचंच आहे. मी आली की त्या माहेरी निघून जातात. असं वाटतं जणू मी आलेली त्यांना खपतच नाही. अनुराधाताईंनी दुःख भरल्या स्वरात उत्तर दिलं, हो बाळा, मलाही असंच वाटतं. मला तर तिचं काहीच समजत नाही आणि तिच्या माहेरचेही तिच्यासारखेच आहेत. पाहावं तेव्हा तिला घेऊन जायला हजर असतात. तिच्याबद्दल जास्त विचार करू नकोस. हे तर त्यांचं नेहमीचंच आहे. तू तर मला भेटायला आली आहेस ना, मग तिच्यामुळे तुझा मूड खराब करून घेऊ नकोस. आई, पण माझा मूड तर आधीच खराब झाला आहे. खूप वाईट वाटतंय. बाळा, वाईट वाटणारच. मलाही ठाऊक आहे माझ्यानंतर तुझं माहेर बंद होईल. कारण तुझी वहिनी हीच असणार ना. ती तुला थोडीच बोलवणार. पण जाऊ दे, पुढचं काय होणार याचा विचार करून काही उपयोग नाही. आज तुझ्या आवडीचं जेवण केलंय. संध्याकाळी गिरीश घरी आला. मुक्ताला पाहून तो आनंदाने हसला. अगं मुक्ता, तू कधी आलीस? आई, तू मला सांगितलंच नाहीस. मी काहीतरी खास खायला आणलं असतं. अनुराधाताईंनी प्रेमाने उत्तर दिलं, काही हरकत नाही बाळा, उद्या काहीतरी आण. मुक्ता काही दिवस राहणार आहे.
पण मुक्ता क्षणभर गप्प राहून म्हणाली, नाही आई, यावेळी मी राहणार नाही. का गं, काय झालं? वहिनीच्या वागण्यामुळे नाराज झालीस का? आई, मला तर वहिनींच्या वागण्याची सवय झाली आहे. हे तर त्यांचं नेहमीचंच. मला त्यांच्याबद्दल चांगलं माहीत आहे. मुक्ता, तुला काय माहीत आहे अस्मिताबद्दल? ती तुला काही म्हणाली का? गिरीशने विचारले. मुक्ता काय बोलणार आहे गिरीश? तुला तुझ्या बायकोची सवय नाही का माहीत? अनुराधाताई म्हणाल्या. मुक्ता येणार म्हटलं की ती माहेरी पळते आणि यावेळीही कारण सांगून गेली. हो, सकाळी तिनं मला काही सांगितलं नव्हतं, पण ऑफिसला गेल्यावर तिचा फोन आला. म्हणाली आईची तब्येत बरी नाही म्हणून भेटायला चालली आहे. मग मी तिला काय बोलणार? गिरीश, हे प्रत्येक वेळचं नाटक आहे. की तिच्या आईची तब्येत बिघडली. तिच्या आईच्या तब्येतीचं काय? ती नेहमीच अशी असते. आई, जर ती खोटं बोलत असेल तर मी आत्ताच जाऊन तिला घेऊन येतो. नको बाळा, राहू दे. ती म्हणालीय ना 2-4 दिवसांनी येईल, मग पाहूया खरंच येते की नाही. ठीक आहे, तुमची मर्जी, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करा. असं म्हणून गिरीश तिथून निघून गेला. अनुराधाताई मुक्ताकडे वळल्या. मुक्ता, पण तू सांगितलं नाहीस, यावेळी फक्त 10 दिवसातच परत का जाणार? त्याचं असं आहे ना, उन्हाळ्याच्या सुट्ट्या सगळ्यांना एकाच वेळी पडतात. 10 दिवसांनी माझ्या नणंदबाई येणार आहेत, तेव्हा मी घरी असणं गरजेचं आहे. त्यामुळे शाळेला सुट्टी लागताच पटकन आले, म्हणजे 10 दिवस तुमच्यासोबत राहता येईल आणि मग परत सासरी गेल्यावर नणंदेबरोबर राहता येईल. सुट्ट्या सगळ्यांना एकाच वेळी असतात, त्यामुळे बॅलन्स करणं महत्त्वाचं. मुक्ता, तू खूप समजूतदार आहेस. कदाचित तुझी वहिनीही तुझ्यासारखीच विचार करत असती तर आज तीही तुझ्यासोबत असती. आई, राहू दे. वहिनींना माझ्यासोबत राहायचं नसेल तर पुन्हा पुन्हा त्याच गोष्टीवर चर्चा करून काय उपयोग? तसंही त्या म्हणाल्या आहेत ना 3-4 दिवसात येणार म्हणून. काय माहीत येईल की नाही, पाहूया. अनुराधाताई म्हणाल्या. पण त्यांना खात्री होती अस्मिता परत येणार नाही. आणि तसंच झालं. त्या दिवशी संध्याकाळी अस्मिताचा फोन आला. इकडे विजांचा गडगडाट आणि मुसळधार पाऊस सुरू आहे. बाहेर पडणं कठीण झालंय. दादाही ऑफिसला जाऊ शकलेला नाही. रस्त्यावर झाडं कोसळली आहेत. संध्याकाळपर्यंत रस्ता मोकळा झाला तर येईन, पण भिजत आले तर आजारी पडेन. झालं, अस्मिताला आजचं कारण मिळालं. 2 दिवसांनी अनुराधाताईंनी परत फोन केला तेव्हा अस्मिता म्हणाली, तुम्ही काळजी करू नका, आज नक्की येणार. दादाने सांगितलंय संध्याकाळी ऑफिसमधून परत आल्यावर मला सोडेल. पण सकाळची संध्याकाळ झाली तरी अस्मिता अजूनही आली नव्हती. म्हणून अनुराधाताईंनी पुन्हा फोन केला. यावेळी अस्मिता रडवेल्या आवाजात म्हणाली, आई, दादाची तब्येत अचानक बिघडली आहे. तो तापाने फणफणतोय. सकाळपासून अंथरुणावरच पडून आहे. जर त्याला उद्यापर्यंत बरं वाटलं तर मी संध्याकाळपर्यंत निघते. अस्मिताने पुन्हा एक नवीन कारण सांगितले. तेव्हा अनुराधाताई म्हणाल्या, अस्मिता, मला माहीत आहे तुझ्या माहेरी प्रत्येकजण व्यस्त असतो. मी असं करते, गिरीशला पाठवते. तू त्याच्यासोबत निघून ये. आई, आत्ताच गिरीशला पाठवू नका. माझ्या दादाची तब्येत खराब आहे आणि मी त्याला असं सोडून आले तर लोक काय म्हणतील? आता इतके दिवस राहिलेच आहे तर अजून 2 दिवस राहते. तुम्ही काळजी करू नका. अस्मिताने पुन्हा एक कारण काढले. एकामागून एक कारणं देत शेवटी 10 दिवस निघून गेले आणि आज मुक्ताला तिच्या सासरी परत जायचं होतं. ती बॅग भरत असतानाच म्हणाली, आई, मला आधीच माहीत होतं वहिनी येणार नाही. आता बघ, मी गेल्यानंतर 2 दिवसातच येईल. असं म्हणत मुक्ता रडू लागली. माहेरची ओढ मोठी असते. मुलीच्या डोळ्यातलं पाणी पाहून अनुराधाताईंचं काळीज हललं. त्यांना सुनेवर राग आला. तो येणारच होता. बिचारी मुलगी वर्षातून एकदाच येते आणि त्यात सुनेचे असे नखरे. मुक्ता गेल्यानंतर अनुराधाताईंच्या डोळ्यासमोर सतत तिचा रडलेला चेहरा यायला लागला. मुलीवर जितकी दया येत होती तितकाच सुनेवरचा राग वाढत होता. आता तर मुक्ता निघून गेली होती, पण यावेळी सुनेला धडा शिकवणं गरजेचं होतं. अनुराधाताईंनी मनाशी काही ठरवलं. संध्याकाळी गिरीश घरी आल्यानंतर त्याला म्हणाल्या, गिरीश, मुक्ता तिच्या सासरी निघून गेली, पण अजून अस्मिताचा पत्ताच नाही. आई, जर तुला वाटत असेल तर मी जाऊन तिला घेऊन येतो. गिरीश म्हणाला, नाही गिरीश, तू तिला घ्यायला जाणार नाहीस आणि मी सांगत नाही तोपर्यंत तिला घरी बोलवायचं नाही. प्रत्येक वेळी तिचं हेच नाटक सुरू असतं. यावेळी तिला माहेरी राहू दे. मन भरलं की बघ स्वतःहून म्हणेल मला परत यायचं आहे. गिरीशला आईचं म्हणणं पटत होतं, कारण अस्मिता जेव्हा माहेरी जात असे तेव्हा सहज घरातून निघत असे, पण सासरी यायचं म्हटलं की काही ना काही कारण काढून ती तिथंच थांबत असे. यावेळी अनुराधाताईंनी तिच्यामागे हात धरणं सोडून दिलं. गिरीशही गप्प बसला. तिला फोनही केला नाही. हळूहळू एक महिना निघून गेला. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपत आल्या होत्या. आता अस्मिताला परत जाण्याची आतुरता लागली होती. पण घरून ना कोणाचा फोन आला ना कुणी तिला कधी येणार आहेस असे विचारले. अस्मिताने एक दोनदा गिरीशकडे विषय काढला, पण गिरीशने स्पष्ट सांगितले, अस्मिता, या गोष्टीबद्दल तू आईशी बोल. घराची सर्व जबाबदारी आईच सांभाळते, त्यामुळे मी यावर निर्णय घेऊ शकत नाही. दुसऱ्या दिवशी अस्मिताने अनुराधाताईंना फोन केला, आई, एक महिना झाला आणि अजून तुम्ही मला बोलावलं नाही. मुलांची शाळा सुरू होईल. त्यावर अनुराधाताई म्हणाल्या, ठीक आहे, तू उद्या सकाळी तयार हो, गिरीश तुला घ्यायला येईल. हे ऐकताच अस्मिता आनंदाने भरून गेली. ती उत्साहाने तयारी करू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळीच ती तयार होऊन गिरीशची वाट पाहू लागली. पण संध्याकाळ झाली तरी गिरीशचा पत्ता नव्हता. अखेर तिने गिरीशला फोन केला, गिरीश, कुठे आहात? अजून आलात नाही?
मी केव्हापासून तयारी करून बसले आहे. गिरीशने उत्तर दिले. अस्मिता, मी अजून ऑफिसमध्येच आहे. अर्जंट काम आलं होतं म्हणून यावं लागलं. तू एक काम कर, मला उद्याही खूप काम आहे. मी तुला परवा घ्यायला येतो. तिसऱ्या दिवशीही अस्मिता पहाटेपासून तयार होऊन गिरीशची वाट पाहत होती. पण आजही सकाळची संध्याकाळ झाली तरी तो आला नाही. आता मात्र तिला खूप राग आला. तिने संतापाने फोन केला, गिरीश, ही काय पद्धत आहे? तुम्ही घ्यायला येतो म्हणता आणि येतच नाही. तुमच्याजवळ एवढाही वेळ नाही का की फक्त एक तास काढून मला घ्यायला याल? जर तुम्ही येऊ शकत नाही तर मी दादासोबत येते. गिरीश म्हणाला, नको अस्मिता, मी तुला आधीच सांगितलंय ना, मीच तुला घ्यायला येईन. पण माझी तब्येत अचानक बिघडली. मला उठताही येत नाही. तापाने फणफणतोय. दिवसभर झोपून होतो. तू थोडी वाट बघ. मला बरं वाटलं की मी स्वतः तुला घेऊन येईन. हे बोलून त्याने फोन कट केला. अस्मिताने एक आठवडा वाट पाहिली. पण आता तिला संशय यायला लागला की गिरीश मुद्दाम टाळतोय, काहीतरी कारण देतोय. अखेर तिने संतापाने फोन लावला. गिरीश, तुम्ही जाणून बुजून हे सगळं करताय ना? मला सगळं कळतंय. गिरीश काही बोलणार तेवढ्यात अनुराधाताईंनी फोन हातात घेतला. अस्मिता, तू हे काय बोलतेस? ऑफिसचं काम फक्त तुझ्या माहेरच्यांनाच असतं का? तुझ्या सासरच्या लोकांना नसतं का? गिरीशची तब्येत बरी नव्हती. तो तुला घ्यायला येईलच, पण थोडा वेळ दे. तोपर्यंत तू माहेरी शांत राहा. शेवटी माहेरीच आहेस ना, कुठे दुसरीकडे गेली नाहीस ना? मग एवढी चिंता का करतेस? आत्ता मला समजलं, तुम्ही माझाच डाव माझ्यावरच उलटवलात. एवढं समजण्यासाठी मी लहान नाही. पण आई, मला माहेरी येऊन 2 महिने झाले आहेत. लोक आता चर्चा करू लागलेत. माहेरी राहण्यालाही एक हद्द असते. शेजारी पाजारी हळूहळू विचारायला लागले आहेत, काय झालं, एवढ्या दिवसांपासून का राहिली आहेस? नवऱ्याशी भांडून आलीस का? खूप कमीपणा वाटतोय. आई, आता मला कळतंय की माहेरी लोकांचा व्यवहार बदलला की मन किती व्यथित होतं. माझ्याही पाठीमागे वहिनी चर्चा करत आहेत. आज मला माझ्या चुकीची पूर्ण जाणीव झाली आहे. मी तुम्हाला शब्द देते, यापुढे मुक्ताताई घरी आल्यानंतर मी कधीही माहेरी येणार नाही. मला एक संधी द्या प्लीज. गिरीशला लवकर पाठवून द्या. ठीक आहे, तुला तुझ्या चुकीची जाणीव झाली आहे तर तू तयार हो. गिरीशला आत्ताच पाठवते. असं म्हणून अनुराधाताईंनी फोन कट केला. हसत गिरीशकडे पाहत त्या म्हणाल्या, बाळा जा आणि सूनबाईला घेऊन ये. आशा आहे की यावेळी तिला चांगलाच धडा मिळाला असेल. आता इथून पुढे मुक्ताला पाहून ती या घरातून पळून जाणार नाही. तिच्या मनात भीती बसली आहे आणि ही भीती दाखवणं खूप गरजेचं होतं. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.